4 घंट्यात फक्त 3 मिनिट.
गोट्याने टाइम जास्त घेतला.
या गोट्याना त्या बाब्याना त्या मायचा घर त्या बाब्याच्या
बाब्याला त्या बाब्यामुळेच एवढा चल आता तू आणि गोट्या बसलेले बरं का.
बसलेली इथंच पुढं करायचं माहिती का, वडगावच्या मंदिरात.
आणि
मंदिरात लोकेशन बी जरा भारी आहे, तिथे म्हातारी कोथारी बसलेले असते लोक, गावातली लय हिटकी आहे पाहिजे.
हा का ना तुला उपास आहे का नाही?
गडी बसलेले असते त्या मंदिरात.
ते बोलले पाहिजे, ते बोलले पाहिजे
हा ते
असं म्हणतो मी.
इथे संत ते लागत ना आपल्याला. मस्त इथं भारी आहेत माऊली जरा.
अरे
हे पाणी आहे.
लयच मोठा रे वांदे रे बाबा इथं.
मोसंबी.
तुम्हाला खरं सांगतो, आपले मेन
असं ते ऐकत नाही राजभाऊ ते.
तुमचं वगैरे मग अजून जास्त कोणा सिरियस मध्ये बरं का.
असं एवढं लगे पोच बीस देऊन नको व्हिडिओ. काय संकेत, संकेत ये चालू
अरे पोरं सिरियस नोट मध्ये चालू करा. त्या बाब्याला पण या गोट्याला पण. अरे काय करायला किसना
ए वांडर मागं लागले.
त्याचा व्हिडिओ घ्या आणि तिकडं मायला याला नाही. फक्त जरा
वास केळे वास म्हणशील तू.
भाषा थोडीफार होऊन जाईल.
जर आम्हाला बोलायचं कुठे केळे हो.
एवढं आहे की जरा टाइम गेला की मी तुम्हाला बरोबर लाईन वर आणतो. टायमिंगला बरोबर तुम्ही आलेच पाहिजे, नाही तर ते भाग जे झाला ते अपलोड केलेले भाग पण डिलीट करत असतो बघ मी.
अरे बाप,
भैया 3-4 घंट्यात जर 3 मिनिटात होत असेल तर काय फायदा? 2 दिवसात 10 लग्न लावलेत, फक्त
का आला हा हा
आणि एक तास उदाहरण आहे,
नाव नाही घेऊ का दादा.
हा हा मग ते मावलेच घेतो ना.
एक तास उदाहरण आहे, कोणतं कारखान्यावर
3 2 1 स्टार्ट.
अमुकाच्या लग्नात अमुकाच लग्नात ओम फट स्वाहा ओम त्रीम त्रीम.
कशात ते पाण्यात माईक बंद करलाय, पाण्यात दांडात बुडीला का मोसंबीच्या लग बंद होतो.
हो ना. एका मिनिटात ते लंगडा झुडे का
कुठे?
लंगड हो. वांडर मागा लागल्यावर कसं पळायचं?
इकडे बघ, इकडे मी सांगते, इकडे बघ.
माळाचे बस. याला गप्पा लावड्याला.
अरे काय मी तुम्हाला कवाचं पाहतोय बाबा हो. अरे मग
स्टार्ट.
अरे कुठून घ्यायचं?
तेच दोन दिवसात त्यांनी 10 लग्न लावले.
थांब एक मिनिट.
एक तास उदाहरण आहे पुन्हा.
अरे
बाबा बाबा तुमच्यामुळे लग्न झालं बाबा.
तू थांबलं की हसन.
अरे माऊली असं जमन का बसल तुला असं?
नाही ना.
तर कसंच बसायला जमत नाही.
असं नाही बरं ठीक आहे, जसं जसं जमन तसं.
मला असं जमन पाय.
राजभाऊ संडासला एक पाय लांबून बसत ठेव.
हा चालेल, असं जमन तसं जमन.
संडासला एक पाय लांबून बसत.
बाबा तुमच्यामुळे लग्न झालं बाबा माझं, असं तसं.
डॉगी शॉट हाणतो तो.
हा नंतर मग
नाही तर माऊली
तो सांगतो
तुम्ही डायरेक्ट म्हणायचं
आहे याचा डायलॉग डायरेक्ट असा
बघा लागेल म्हणला.
वावरात आहे बाबा.
लोटांगणच नुसतं असं मानवर करायची बाबा बाबा असं. वर घ्यायचं डबल.
आता तुम्ही तिकून या, सिंपल कुठे या.
बाबा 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 बाबा
ठीक आहे,
नाही इजून टाकू आपण आता.
इजून टाकू आपण तरी.
देख एक कडी एक कडी.
या बंदुकीचा वापर करणार का तुम्ही? काही नाही, शांत बस.
नाही.
ए, कमराला ठेव राजू, कमराला ठेव,
मी करतो
काय
कमराला ठेव ते.
घेस ना थोडासा. हा बस. नाही नाही, पाय तसाच राहू दे, फक्त शूटिंग चालू झालं तू मागे मांडी घालून लगेच. हय, हय, तुम्हाला माहिती आहे का त्याच्या मांडी?
मी असं उभा राहतो ना, तुम्हाला गोष्ट सांगायची ती ज्या
एक
मी झाका लागलो ना
गोष्टीसाठी आलो.
मिनिट, हे झाका लागला थोडंसं पाठीमाग. बस, तू तसं येणार आहे का?
थोडं.
हा
मी असं मी थोडा किरकोळ येतो.
हा, तू ये एकदा, ये एकदा पुढे पुढे, तसं अगोदर आलं तसं.
असं नुसतं असं तोंड पुढं का.
सांगायचं, मी गोष्ट सांगतो ना तुम्हाला, ज्या गोष्टीसाठी मी आलो ती.
हा तीन कानाला पुढे सापडी कधी.
झाडून घ्यायला पाहिजे होतं आपण, पाणी बिणी टाकून जातो.
आमचा इथं मेन ऍक्टर हिरो बसलेला आहे, संकेत राऊत, संकेत कुमार राऊत. काय म्हणता तुम्ही?
काय भाई?
पाण्यावाडी करायला काय सांगायचं तुला? सांग लवकर, माईक चालू इथं.
कितने आदमी थे?
हे काना रांगोळी नाही ना,
रांगू काढून तिथे फुलं जरशी.
काढ मग. बाबाचा होम वगैरे करणं चालू आहे तिथं. माऊली उमरे करतात, काय करतात ते. काना साहेब. हे नमुना आत्ता लग्न झाले 15 दिवस आहे ना, याच बाबाच्या कृपेना. त्याच्यामुळे बाबाचा प्रिय शिष्य आहे हा. <laughs> तर ऐक नाही माऊली, बोल ना माईक मध्ये जरसं.
आहे ना, आहे ना, बाबाच्या आशीर्वादाने चालू आहे आपलं सगळं.
हा काना बघा काय करतोय. हाय म्हण सांबर माऊली, हाय कर.
लय नको रे, काढे यांचे बस झाले एवढे.
बस झालं, ओके डन.
साडे स्पीड की सांबरची काय
लोकेशन लय मस्त आहे.
आपण चॉईस केली लोकेशन नाही होय का ना?
असंच लोकेशन पाहिजे माहिती का?
काढा फोन.
हा,
हा चला बसा बरं बाबा.
ती होम फेटा तर
काळीच पीठ आण, काळीच पीठ पुढे नाही, इजून टाकू आपण नंतर.
ते का
इजून टाकू आपण ते.
देख एक कडी एक कडी.
कसं?
एकदा संकेत संकेत आंघोळ एकदा आंघोळ.
चेडीवरच बाबा.
अरे खाली मांडी घालून बसले बाबा, असे बसले.
कसं नंतर बाबा आला, ए भोल्या शंकरा आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची.
बाबा पाणी सुका तोंडात माग सर.
ते बंद कर, ते बंद कर,
हा करायचं मला.
वा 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 वा.
ते बंद कर.
बाबा राम राम.
ए भोल्या शंकरा आवड
जय भोले
बाबा
तुला बेलाची
भोले जय भोले.
हे बाबा आहे का रविवारी मटण खाते आणि समोर गाणं म्हणते हे बोल्या शंकरा.
शंकरा,
फाटके रुमाली सत्कार होय माऊली.
डोक्याला चांगलं दिसणार नाही का?
राम राम. लावा बस मग.
ए भोल्या शंकरा.
हाताला आणि इथं गळ्याला
हाताला
हॅलो.
इथं इथं
तात्याच पुसला ना
त्याला नाही का बाबाचं.
बरं, पण आमचं मेहंदीच कार्यक्रम आहे, बाकी नाही.
अरे बाप इथं लोकांनी
हम्म. प्रयत्न सुरू आहेत.
तर बाबांनी
उद्या लागा. हा, हे तर माझं कर्तव्य आहे.
हे तर माझं करतो. अरे हो हो हो.
नंतर मग पोर एक आला का पोराचा, बाबा कृष्णा काही करून आम्हाला पोरी द्या, काही करून आम्हाला पोरी द्या, आमचं लग्न लावा. तुम्हाला पोरी देऊन मी काय करू?
इकडे कटते हो. ते तुला क्लिअरिटी कमी मग.
नाही, जास्त नाही, पुढे राहणार
फक्त एकाच जागेवर अँगल फिरून घेतो समजा.
एकदा. बाबा हे तुमचे मंत्र चालू करा एकदा. हा, ते राहू द्या जवळ. आणि त्यानंतर मंत्र असे खतरनाक मंत्र घ्या.
ती बाटली होती.
गोट्या जवळ आला का?
सरका मला.
गोट्या मला लागला त्रास करायचा.
इथे झालं हे कुठे
तू येड्या बाबरे झाड होता पण मागच्या जन्मात, त्याच्यामुळे तू लग्न लग्न जमाना, त्याच्यामुळे येड्या बाबा फळ येत नाही लवकर.
हा त्याच्यामुळे तो नुकसान होतो. तू आता आला कोणी माझ्याकडे.
ते थोडंसं जरा वातावरण बनवा.
चॅनल काय दिसतं? चॅनल.